वक्तृत्व स्पर्धेतील विषयावरून सध्या वाद सुरू झाल्याचं बघायला मिळत आहे. व्हॉइस ऑफ देवेंद्र नावावरून हा वाद सुरू झालाय. फुले विद्यापीठात congress च्या विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केलंय. पुण्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेतून राजकारण होत असल्याचा आरोप त्यांच्याकडून केला जातोय.
Pune विद्यापीठाने संलग्न विद्यापीठांना एक परिपत्रक काढलं, ज्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा एका संस्थेने आयोजित केली आणि त्यात विषय आहे व्हॉइस ऑफ देवेंद्र आणि त्या संदर्भात मोठी टीका जी आहे ती सुरू झाली. आमदार रोहित पवार असतील किंवा शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी जोरदार टीका राज्य सरकारवर, विद्यापीठावर केली. आज विद्यापीठात आंदोलन सुद्धा या सगळ्या विरोधात होते. नेमकी ही प्रक्रिया काय असते जे तुम्ही आज या सगळा विषय पाहता?
खरं म्हणजे ह्या संबंधित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा आयोजनाचा विद्यापीठाचा काहीही संबंध नाही आहे. युवकामध्ये सामाजिक जाणीव आणि विचारशक्ती वृद्धिंगत करणे, वक्तृत्व नेतृत्व कौशल्याचा विकास करणे आणि युवकांना राज्याच्या विकास दृष्टिकोनाशी जोडणे असं ह्या संबंधित फाउंडेशननी आयोजित केलेली ही राज्यस्तरीय स्पर्धा आहे.
पण असा एक आरोप होतोय ही संस्थाच संघाची, भाजपाची आहे, त्या त्याशी विद्यापीठाचा काही संबंध आहे का?
आमच्याकडे नाही, नाही, काही संबंध नाही, आम्हाला ते माहिती नाही आहे, आमचा संबंधही नाही आहे.
हे परिपत्रक जे आहे ते रद्द करावं असं सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. आंदोलक आहेत, राजकीय विरोधक सुद्धा आहेत आणि या माध्यमातून मग सरकारवर, विद्यापीठावर टीका होते, जे संस्थेचा संबंधच नाही.
नाही, आम्हाला हे बघा, हे हे परिपत्रक विद्यापीठा संबंधित आयोजकांनी आयोजनासंबंधी माहिती संबंधित कॉलेजला द्यावी अशाच आशयाचं पत्र आहे, आयोजनाच्या संबंधाचं नाहीयेच. विद्यापीठ आयोजकच नाहीये, त्याच्यामुळं स्पर्धा आणि स्पर्धेबाबतचं काय आयोजन रद्द करायचे, कुठं करायचे, हा आयोजकाचा प्रश्न आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune. Pune विद्यापीठामध्ये व्हॉइस ऑफ देवेंद्र नावाची वक्तृत्व स्पर्धेचं जे परिपत्रक आहे ते विद्यापीठाने काढलं आहे आणि त्या विरोधात आता Pune विद्यापीठामध्ये आंदोलन पाहायला मिळते. हे सगळे विद्यार्थी आंदोलन करतात. काय मागणी आहे तुमची?
अ, हे जे अ, सरकारने जे अ, विद्यापीठातल्या जे व्हाईस चान्सलर आहेत त्यांनी जे हे परिपत्रक काढले व्हॉइस ऑफ देवेंद्र, यासाठी आमचा कडाडून विरोध आहे. हे विद्यापीठ आहे, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक केंद्र आहे आणि इथे अशा प्रकारचे राजकीय कार्यक्रम करू नयेत त्यांनी आणि एका राजकीय प्रणालीला, एका राजकीय विचार प्रवाहाला, संघाच्या विचार प्रवाहाला इथे स्थान देऊ नये.
आमची मागणी आहे की परिपत्रक रद्द झाला पाहिजे. जर इथे एखादा राजकीय विचार पेरला जात असेल, एन एस एस कुणी स्थापन केलं तर एन एस एसची स्थापना नेहरूंच्या विचारांनी झाली आहे. जर नेहरूंच्या विचारांनी झाली आहे तर मग तुम्ही व्हॉइस फॉर नेहरू का नाही चालवत? तुम्ही या देशातले जे महापुरुष आहेत, आंबेडकर आहेत, गांधी आहेत, यांच्या नावाखाली तुम्ही व्हॉइस, त्यांच्या नावाखाली तुम्ही वक्तृत्व स्पर्धा घेत का नाही? तुम्ही एक राजकीय व्यक्ती त्याच्या नावाखाली तिथे तुम्ही स्पर्धा घेत आहात आणि विद्यार्थ्यांना भ्रमित करण्याचा इथे प्रयत्न करत आहात, हे अत्यंत निषेधार्ह आहे. आमचं म्हणणं इतकंच आहे, व्हॉइस फॉर स्टुडंट चालवा, आम्हाला व्हॉइस फॉर देवेंद्र नकोय.
परिपत्रक मागे घ्यावं अशी आमची मागणी आहे. जर एखाद्या राजकीय नेत्याच्या नावाखाली जर अशी स्पर्धा भरवली जात असेल तर याच्यातून विद्यार्थ्यांवरती एखादा राजकीय विचार थोपवण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे आणि शैक्षणिक स्वायत्तेची एक स्वायत्तता असते शैक्षणिक, तर ती स्वायत्तता जपावी अशी आम्ही सर्व विद्यार्थी इथं मिळून मागणी करतोय.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.